तिसऱ्या मुंबईच्या दिशेनं आगेकूच करणाऱ्या RAIGAD जिल्ह्यामध्ये आता ठिकठिकाणी नवनवीन प्रकल्प निर्मितीसाठी वेगवान हालचाली सुद्धा सुरू आहेत. अशातच या प्रक्रियेमध्ये स्थानिक भूमिपुत्र, शेतकरी आणि प्रकल्पग्रस्तांवरती अन्याय आणि मोक्कटदाबी होत असल्याचा आरोप स्थानिकांकडून केला जातोय. धेरंड शहापूर परिसरामध्ये 387 हेक्टर जागेमध्ये सीमारमास कंपनीचा प्रकल्प उभा राहतोय आणि ह्या कंपनीच्या सीमांकन आणि पोहोच रस्त्यासाठी भरावाचं काम सुरू केल्यामुळे शेतकरी भयंकर आक्रमक झाले. आधी मागण्यांच्या अनुषंगानं वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत तातडीनं बैठक लावा, आमच्या मागण्या पूर्ण करा, मगच पोहोच रस्त्याच्या भरावाचं काम करा, अशी आग्रही मागणी आंदोलक शेतकऱ्यांनी केली आहे. शिवाय आमच्या कायदेशीर सल्लागार तासाभरामध्ये येतील, तोवर तुम्ही थांबा, अशी मागणी सुद्धा वारंवार केली आहे. पण MIDC अधिकारी आणि महसूल अधिकाऱ्यांनी आंदोलक शेतकऱ्यांच्या ह्या मागणीकडे दुर्लक्ष केले. क्षणाचाही विलंब न लावता तात्काळ घटनास्थळी उपस्थित पोलिसांनी हस्तक्षेप करत आंदोलक महिला, पुरुष आणि शेतकऱ्यांची धरपकड करून पोलीस व्हॅनमध्ये डांबले. त्यामुळे काही काळ वातावरणामध्ये तणाव पाहायला मिळाला. या परिसराला 2 दिवस पोलीस छावणीचं रूप आलंय. शेकाप नेते जयंत पाटील यांनी सुद्धा आंदोलकांची भेट घेऊन पाठिंबा दर्शवलाय, तर लढ्यालाही ताकद दिली आहे. इथले आंदोलक शेतकरी आजही आपल्या मागण्यांवरती ठाम असल्यामुळे हा संघर्ष येत्या काळामध्ये पेटण्याची सुद्धा चिन्ह दिसत आहेत.
गाडीत न बोलता आम्ही बसायला तयार आहोत. आम्ही प्रामाणिकपणे येऊ, बसू.
बसा, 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 चला, बसा.
बसा, बसा. आम्हाला द्या ना तुम्ही, यावर सहकार्य करतो ना आम्ही.
हे बरोबर नाही साहेब. आम्ही जो टाइम मागितलेला आहे, तुम्ही तुमचं काम हे करत असाल तर आम्हाला पण आमचं काम.
गाडी कशासाठी बसा? आम्ही एक तास मागतो ना, फक्त एक तास. आम्हाला एक तास. नाही, नाही, मला मारलं ना, मारलं तरी चालेल. मारलं तरी चालेल आम्हाला. मारलं नाही.
अंगाला हात नाही.
एक तास मागितला होता आम्ही, एक तास देऊ शकले नाही ती लोक.
आज शेतकरी सर्व एकवटले होते, नेमकी काय मागणी आहे आपली?
आम्ही गेले 6 महिने शासनाकडे मागणी करत आहोत की आम्हाला मीटिंग देण्यात यावी, जेणेकरून आमचा प्रकल्पाला विरोध नाही आहे, तसेच आमचा विकासालाही विरोध नाही, परंतु या ठिकाणी आम्हाला शासन जबरदस्तीने आमच्यावर हा प्रकल्प राबवू शकतो आहे आणि पोच रस्ता जबरदस्तीने नेण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. त्या विरोधामध्ये आमचं एवढंच म्हणणं होतं की आम्हाला एक मिटिंग द्या, मिटिंगमध्ये आम्ही आमच्या मागण्या टाकतो. त्याच्यामध्ये मेन मागणी आमची हीच आहे की आम्हाला जो शासनाने दर ठरवलेला आहे, म्हणजे हाय पॉवर कमिटीने, त्या दरामध्ये आम्हाला इकडे थोडं इकडे तिकडे करायचं होतं आणि आम्हाला पुढे करायचं, आमची सुवर्णमध्य काढायचं होतं. आमचा मेन इश्यू आहे त्याच्यामध्ये जर कायद्याने भूसंपादन कायद्याने गेलं तर आमची नुकसान भरपाईची रक्कमच त्या निवाड्या ह्याच्याप्रमाणे 1 कोटी 92 लाख होतं आहे आणि त्यांनी 97 लाखावर हाय पॉवर कंपनीने एकरी आणलेला आहे. 97 लाखांनी आणलेला हाय पॉवर कंपनीने दिला आणि त्यांनी निवाडा जाहीर करताना ती रक्कम 27 लाखांनी एकरीने कोर्टामध्ये जमा केलेली आहे. इथेच आमची ठिणगी पडलेली आहे आणि आमचं म्हणणं आहे की मिटिंगमध्ये तुम्ही मिटिंग बोलवा, मिटिंगमध्ये आम्हाला घ्या आणि आम्ही त्याच्यामध्ये सुवर्णमध्य काढतो. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या हे मिनिट्स बोलवले, मिटिंग बोलवले, त्याच्या मिनिट्समध्ये तिथे MIDCचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी मलिकनेर होते त्यांनी तिथे 10% विकसित भूखंड तुम्हाला आम्ही देतो असं मान्य केलं होतं. पण त्या ठिकाणी ते त्याच्या बाबतीत हे आज त्यांनी निवाडा जाहीर करताना कुठल्याही परिस्थितीत बोलले नाही. तिसरी मागणी होती आमची की आमच्या जे तरुण युवक आहेत त्यांना नोकऱ्या कशा पद्धतीने देणार आहात किंवा नोकऱ्या देणार आहात की नाही देणार आहात, त्यांना प्रशिक्षण देणार आहात की नाही देणार, ही आमची मागणी होती. त्याच्यावरही भूसंपादन अधिकारी किंवा MIDC बोलायला तयार नाही. आणि असं जर अरेरावीपणा आणि असं जर चालत असेल तर आम्ही किती सहन करायचं. तरीही आम्ही आज शांततेने त्यांना सांगत होतो की आम्हाला 1 तास द्या, 1 तासामध्ये आमचे जे लिगल ॲडवायझर आहे, कायदेशीर आधी ही आहे ती येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी काय कारवाई करायची. आज त्यांनी काल आदेश असा काढला होता की आम्ही फक्त सीमांकन करणार आणि त्या सीमांकन करून दिलं आम्ही त्यांना आणि आम्हाला सांगितलं की आम्ही 21 तारखेला मिटिंगला बोलवतो. तुम्ही बोलले, आम्ही सांगितलं त्यांना की आज मिटिंग घ्या, ताबडतोबीने मिटिंग घ्या आणि ह्याच्यावर निर्णय घ्या, पण ते काय ऐकले नाही. आज त्यांनी रातोरात दुसरा आदेश काढला की आम्हाला रस्ता बनवायचा आहे आणि रस्ता तुम्ही जर दिलात नाही तर 2 महिने पर्यंत मध्ये रस्ता करण्यात येईल, नाही तर तुम्हाला आम्ही अटक करणे व 162ची ही काढली भूसंपादन अधिकाऱ्यांनी नोटीस. तर ही शासनाची जी मनमानी चालू आहे या मनमानी विरुद्ध आम्ही सर्व एकवटले होतो आणि आम्ही त्यांना विरोध केला की बाबा आज तुम्ही ती प्रक्रिया राबवू नका रस्त्याची, पण ते ऐकले नाहीत. आणि त्या कारणास्तव आम्ही तिथे शांततेने बसलेलो असताना आम्हाला जबरदस्तीने उचलून या ठिकाणी पोलीस स्टेशनला आणलेलं आहे.
दादा, काय नाव तुमचं आणि आज नेमकं काय प्रकार?
माझं नाव निवृत्ती राजाराम पाटील.
माझं नाव निवृत्ती राजाराम पाटील. मी गावकीचा एक रिटायर माजी अध्यक्ष आहे. कालपासून आम्ही जे आंदोलन त्या ठिकाणी चालू केलेलं आहे की सरकारने जो आमच्यावर जो निर्बंध लाभलेला आहे, जबरदस्तीने शेती करण्याचा जो एक मानस केलेला आहे सरकारने, तो पूर्ण चुकीचा आहे. माझं एवढंच म्हणणं की सरकार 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 असं बोलते की हा बळीराजाचा सरकार आहे, बळीराजाचा सरकार आहे. असं सरकारचं जर बळीराजा सरकारचं आहे, मग सरकार आता कुठे झोपलं आहे? आज शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आलेली आहे की शेतकऱ्यांवर निर्बल अत्याचार करण्याचा प्रयत्न सरकार करते. ठामपणे त्यांचं असं म्हणणं आहे की सक्तीने भूसंपादन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. हा आमच्या शेतकऱ्यांना म्हणजे आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं म्हणणं त्याने ऐकून घ्यावं. आमचा प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, विकासाला सुद्धा विरोध नाही आहे आमचा. आम्ही आमच्या ज्या जातीय मागण्या आहेत, ज्या आता सांगितल्याप्रमाणे आमच्या मागण्या आहेत की आमच्याबरोबर सखोल चर्चा करावी सरकारने. आम्हाला 4 दिवसाची मिटिंग जी आयोजित केलेली गेलेली आहे तीसुद्धा मिटिंग द्यायला सरकार तयार नाही आहे. आणि सकाळी जे आम्ही या ठिकाणी 1 तासाचीच मागणी केली होती त्यांच्याकडे की आम्हाला 1 तास द्या, आमचे प्रतिनिधित्व करणारी कार्यकारी मंडळी या ठिकाणी आहे, कार्यकारी सल्लागार यायचे आहेत, आम्हाला 1 मिनटं द्या, 1 तास द्या, 1 तास द्या.
कायदेशीर सल्लागार
पण 1 तास न देता आम्ही ते प्रयत्नशील असताना आम्हाला जबरदस्तीने या ठिकाणी पोलिसांनी अटक करून पोलीस स्टेशनला आणले आहेत.
अटक करून आणले.
पण आमचं एवढंच म्हणणं आहे की आमचं प्रकल्पाला बिलकुल विरोध नाही, आमच्या योग्य त्या मागण्या आम्हाला द्याव्या. आम्ही प्रकल्प राबवण्याच्या तयारी, आमचा सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांचा प्रकल्पाला विरोध नाही. आम्ही सगळ्या त्या प्रकल्पाला आम्हाला प्रकल्प हवा आहे असंच आमचं म्हणणं आहे.